आवाज ऐका तुम्ही ह्या चिवड्याचा, एकदम कुरुम कुरुम कुरकुरीत झालाय ना चिवडा. हा चिवडा जर तुम्ही असा महिनाभर जरी ठेवलात ना तरी हा चिवडा अजिबात वातडणार नाही, असाच कुरकुरीत आणि खमंग राहील. आज मी घरी चिवडा बनवला होता, त्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर इथे शेअर करते आहे. मी ना 1.5 किलोचा चिवडा बनवला आहे आणि मी कोणतंही माप घेतलेलं नाही आहे, फक्त तुम्हाला दाखवायचं आहे ना म्हणून मी एक तुम्हाला अंदाज तुम्हाला मी दाखवणार आहे की मी असं एवढ्या एवढ्या मापाने टाकलं आहे. पण हा चिवडा मी आज ह्याच वर्षी नाही, आम्ही कधीही कोणत्याही मी मापाने असं बनवलेलं नाही, पण चिवडा माझा इतका खमंग आणि कुरकुरीत होतो. ॲक्च्युली माझ्या आईची रेसिपी ही, काहीही नाही, काहीच ट्रिक नाही, काही नाही, अगदी साधी सरळ आणि सोपी पद्धत मी तुम्हाला सांगते. पातळ पोहे घ्यायचे. मी इथे 1.5 किलो पातळ पोहे घेतलेत आणि हे पोहे ना आणल्यावरती काय करायचं, थोडंसं ना ऊन दाखवायचं त्यांना. म्हणजे जर तुमच्याकडे ना ओपन टेरेस किंवा गॅलरीमध्ये ऊन येत असेल तर त्या उन्हामध्ये हे पोहे ठेवायचे. त्याने काय होतं, जेव्हा आपण पोहे भाजतो ना तर भाजण्याचा वेळ आपला अर्धा कमी होऊन जातो, आणखीन काही नाही. आणि मग ते पोहे घरात आणायचे आणि मग हे पोहे ना आपल्याला भाजून घ्यायचे. मंद गॅस करायचा आणि मंद गॅसवर भाजायचे. कितपत भाजायचे तर हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवलेत ना, असे ते हाताने चुरता आले पाहिजेत, एकदम कुरुम कुरुम आवाज येतो त्याचा, तसा आवाज आला पाहिजे कुरकुरीत असा. आणि त्या पोह्यांचा रंग बदलला की मग ते पोहे आपल्याला खाली उतरवून घ्यायचे आहेत. आता मी इथे एका कढईत तेल घेतलं आहे. हे तेल आहे ना मी काल शंकरपाळ्या तळलेलंच उरलेलं तेल आहे ना तेच वापरलं आहे, जे आहे ते मी तुम्हाला खरं ते सांगते. आता या तेलामध्ये ना मी एक वाटी भरून आहे ना शेंगदाणे घेतलेत, मोठी वाटी असते ना आपली, तेवढे भरून शेंगदाणे मी ह्याच्यामध्ये तळून घेतलेले आहेत. आणि शेंगदाणे व्यवस्थित तळून झाले, जास्त करपवायचे नाही. तुम्ही जास्त शेंगदाणे जर भाजत राहिलात ना, तेलात तळत राहिलात ना तर ते काळे पडतील, म्हणून ते थोडा वेळ त्यांचा जर असं ब्राउनिश कलर आला की लगेच काढायचे, कारण मग त्यांचे ते गरम होत असतात ना, मग तोपर्यंत त्यांचा कलर अजून काळा काळा होत जातो म्हणून. त्याचप्रमाणे खोबरं मी इथे ना अर्धी वाटी घेतले, अर्धी वाटी खोबऱ्याचे मी ना स्लाईस करून काप करून घेतलेत आणि ते पण तेलात टाकल्यावरती जास्त वेळ ठेवायचे नाही आहेत आणि लगेच काढून घेतलेत. आणि एक वाटी ना इथे डाळ्या घेतल्यात, ज्या डाळ्या येतात ना त्या डाळ्या मी इथे घेतल्यात आणि त्या पण मी तेलातून तळून घेतलेल्या आहेत. तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये, पटकन तळून होतात त्या, लगेच काढायच्या. आता हेच तेल आहे ना मी एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतलं, जे आपलं शेंगदाणे वगैरे तळून झालेलं तेल होतं ते. आणि त्या तेलामध्ये ना मी जवळ माझी मूठ भरेल ना इतके राई मी त्याच्यामध्ये घातलेली आहे, मोहरी मी घातलेली आहे, कारण चिवड्याला फोडणी देणार आहे मी या पातेल्यामध्ये. त्यासाठी त्या तेलामध्ये ना मी एक माझ्या हाताची मूठ होईल इतके मी मोहरी घातलेली आहे. त्यानंतर तेवढेच मी त्याच्यामध्ये तीळ घातलेले आहेत, सफेद तीळ असतात आपले ते घातलेले आहेत. आणि एक गच्च मूठ भरून मी त्याच्यामध्ये ना कढीपत्ता घातलेला आहे. आणि जवळपास मी ना 25 मिरच्या घेतल्या होत्या, अंदाजाने घेतल्या होत्या, पण मी तुम्हाला रेसिपी सांगायची म्हणून मी त्या मोजल्या आहेत. आणि 25 मिरच्यांचे एका मिरचीचे 3 तुकडे केलेत आणि या पद्धतीने मी त्या मिरच्यासुद्धा त्या तेलामध्ये घातलेल्या आहेत. आणि ते ना आपल्याला ना परतून घ्यायचे व्यवस्थित, त्या मिरच्यांचा रंग जो हिरवा आहे ना तो सफेद झाला पाहिजे, इथपर्यंत ही फोडणी चांगली खमंग परतून झाली पाहिजे.
फोडणीला राई, तीळ, कढीपत्ता आणि मिरच्या घातलेल्या आहेत. आणि आता याच्यामध्ये घालायची हळद. आता हळद पण मी मोजून नाही घेतली, पण माझा हा चमचा आहे बघा मोठा, हा मी अर्धा चमचा असा वरपर्यंत भरून नाही, एक सपाट भरून असा अर्धा चमचा मी याच्यामध्ये हळद घातलेली आहे. ही 1.5 किलोच्या चिवड्याची रेसिपी मी तुम्हाला सांगते. एवढंच घाला, परफेक्ट अगदी खमंग कुरकुरीत असा चिवडा होईल ना, इतकं हे मी सगळं अंदाजाने घातले, पण तुम्हाला मी रेसिपी आता ही सांगते याची. आणि म्हणजे आपण पोहे भाजून ठेवले होते ना, ते पोहे मी या सगळे फोडणीचं जे भांडं होतं ते खाली उतरवलं आधी आणि मग त्याच्यामध्ये ते सगळे पोहे घालून घेतले. आणि त्या पोह्यामध्ये जेव्हा भाजल्यानंतर आहे ना थोडंसं मी मीठ घालून घेतलेलं आणि आत्ता जेव्हा फोडणी झाल्यानंतर परत चवीनुसार मीठ घातलं आहे. जो हात दिसतोय ना तुम्हाला तो माझ्या आईचा आहे. माझी आई आली होती ॲक्च्युली माझी मदत करायला, तर तो माझ्या मम्मीचा आहे. हे जे मिक्स करते ना ते मम्मी करते. आणि मग त्याच्यानंतर मी माझ्या हाताच्या 2 मोठी एवढ्या याच्यामध्ये साखर घातलेली आहे आणि शेंगदाणे, डाळी आणि खोबरं जे भाजलेलं होतं ते पण मी या चिवड्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हा चिवडा मग नंतर सगळं अगदी खालून वरपर्यंत चांगला मिक्स करून घ्यायचा. म्हणजे मीठ जे आपले फोडणी ते सगळे ना व्यवस्थित सगळीकडे चिवड्याला लागेल ना अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि खरं सांगते, इतका अफलातून चिवडा झालेला ना, तुम्हाला आवाज ऐका तुम्ही चिवड्याचा, इतका कुरकुरीत होतो. माझा चिवडा, मी इतके वर्ष झाले आम्ही चिवडा बनवतोय, पण खरं सांगते कधीही आमचा चिवडा वातडला किंवा असा नरम पडलाय, कुरकुरीत झाला नाही, असं झालं नाही. तुम्ही पण अशाच पद्धतीने ही रेसिपी करून पहा आणि आवडली असेल तर लाईक करा.